Audio Jungle. Jungle.
खारघरच्या मतदार यादीने अक्षरशः आग लावली आहे. मनसे पदाधिकारी गणेश बनकर यांच्या पडताळणीत जे समोर आलं ते लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. मतदार नोंदणीमध्ये Sanjeevani International School, Little World Mall, Glomax Mall, आरोग्य रुग्णालय यांसारख्या ठिकाणांचे पत्ते वापरल्याचं उघड झालं. शाळांमध्ये विद्यार्थी, मॉलमध्ये दुकाने, पण मतदार कुठून आले, हा मनसेचा आक्रोश. यादीत काही मतदारांचे फोटो गायब, घर क्रमांक चुकीचे, सोसायटीची नावे मिसळलेली आणि एका सोसायटीच्या नावाखाली दुसऱ्या टॉवरचे मतदार नोंदवलेले. हा सरळ सरळ मतदार बनावट कारखाना असल्याचा आरोप मनसेने केला. भाग क्रमांक एकशे बारा बाय तीनमध्ये तर संजीवनी स्कूलचा पत्ता टाकून सावंत पॅराडाईजमधील मतदारांना खोट्या यादीत ढकललेले. हे जाणीवपूर्वक केलं का, असा थेट प्रश्न मनसेने उपस्थित केला आहे. मनसेचा दावा थेट आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस, दहा वर्षे झाली. मतदार वाढले, मतदान वाढलं, पण नवीन नोंदणी कुठे? कुणी मृत, कुणी स्थलांतरित, कुणाचे दुबार नाव, तरीही सगळे यादीत. ही चूक नाही, हा डाव आहे. मनसेचे गणेश बनकर यांनी तीन मुद्द्यांवर जोरदार आक्रोश व्यक्त केला आहे. एक, स्थलांतरित मतदारांची नावे अजूनही यादीत. दोन, मयत मतदारांचा पुनर्जन्म यादीतच. तीन, दुबार मतदारांचा धडधडीत प्रकार. मनसेने निवडणूक विभागाला नोटीस दिली असून मागणी एकच, पूर्ण मतदार यादीची शून्यापासून पुन्हा छाननी करा, खोट्या नोंदी हटवा आणि दोषींवर गुन्हा दाखल करा. खारघरमधील या बोगस मतदार प्रकरणाने संपूर्ण राजकीय वातावरण हादरलं आहे. आता निवडणूक विभागाचं पुढचं पाऊल काय, याकडे संपूर्ण शहराची नजर.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तत्व ठेवून नतमस्तक होऊन आपण आज कामं करत आहोत, लोकांची सेवा करत आहोत. हिंदू जननायक बाळासाहेब ठाकरे, स्वर्गवासीय शरदभाऊ आचार्य, मराठी माणसाचा मानबिंदू राजसाहेब ठाकरे यांचं लहानपणापासून आपण बाळकडू घेतलेलं आहे. आज बोलायचं झालं तर महानगरपालिका पनवेल दोन हजार पंचवीस मध्ये जो याद्यांमध्ये घोळ आहे तो घोळ मांडण्यासाठी आपण हे चौथं स्मरणपत्र देतोय. हे महानगरपालिकेच्या नमूद पत्रावर आपण दिलेला आहे. आपल्या पक्षाचं पण पत्र दिलेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे, शासकीय पदाचा गैरवापर थांबवावा. स्मरणपत्र चौथं. यामध्ये इतका भ्रष्टाचार झालेला यादीमध्ये की दोन हजार तेरा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत सगळे पत्रव्यवहार याला लावलेले आहेत. यामध्ये दुबार मतदार आहेत, यात मयत मतदार आहेत, यात स्थलांतर मतदार आहेत आणि यात असे आहेत की तुम्ही चक्क होताल. हॉस्पिटल सारखी नावं आहेत, मॉल सारखी नावं आहेत, अक्षरशः बारचं नाव आहे, जे खारघरमध्ये बार आहे अजित पॅलेस. पुराव्यासहित सांगतो मी तुम्हाला आणि जबाबदारीने सांगतो. बघू शकता तुम्ही, सगळे आहेत, याची तुम्हाला एक प्रत दिली जाईल. महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलंय की आम्ही यात काहीच करू शकत नाही, आमच्याकडे जे येतं ते आम्ही पुढे पाठवतो. मी बोललो त्यांना प्रत्युत्तर केलं की बाबा हे कोण करतं, यात याद्या साफ कोण करणार, यातले घोळ कोण क्लिअर करणार? तर त्यांनी सांगितलं आमच्या हातात नाहीये, हे वरती आम्ही पाठवतो, वरतून क्लिअर होतो. मग कुठून वरतून? तहसीलमध्ये. तहसीलमध्ये मी दोन अठरा दोन हजार पंचवीस अठरा अकरा दोन हजार पंचवीस ला गेलो तर त्यामध्ये आमच्याकडे काहीच नाही अजून आलं. मग हा घोळ कधी मिटणार? जोपर्यंत याद्या साफ होत नाही. राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, इलेक्शन घेऊन दाखवा. आणि राजसाहेब ठाकरेंचा मी महाराष्ट्र सैनिक आहे कडवट. माझ्या पत्रकारांनी ही बातमी लावलेली आहे, ही दुसरी बातमी आहे. अशा भरपूर बातम्या आम्ही लावू.
ब्युरो रिपोर्ट खारघर, पनवेल वार्ता न्यूज. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.